Kolhapur बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्याबरोबरच समितीशी संबंधित सर्व घटकांसाठी विविध योजना राबवल्या जातील. त्याशिवाय शाहू मार्केट यार्डात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची घोषणा सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी केली. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सभेत ते बोलत होते. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सचिव जयवंत पाटील यांनी कामकाजाचा आढावा घेत विषयपत्रिकेचं वाचन केलं. सभापती देसाई यांनी वर्षभरात बाजार समितीनं केलेल्या कामांचा आढावा घेतला. मुख्य इमारतीवर सोलर प्रकल्प उभारला. पिण्याच्या शुद्ध पाण्यासाठी 2 ठिकाणी RO plant सुरू केले. 2 रस्त्यांचं डांबरीकरण आणि 1 काँक्रिटीकरणाचा रस्ता केला. ठेवीमध्ये 2 कोटी 44 लाख रुपयांची भर घातली असून 31 मार्च 2024 अखेर बाजार समितीच्या ठेवी 18 कोटी 43 लाखांवर पोहोचल्या आहेत. येणाऱ्या काळात राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहितीही त्यांनी दिली. भाजीपाला आणि फळ मार्केटच्या शेडवर सोलर ऊर्जा प्रकल्प उभा केला जाईल. बाजार समितीच्या मालकीच्या जागा निश्चित करून त्या ठिकाणी शेतीमाल खरेदी विक्रीसाठी दुकानगाळे बांधले जातील. कागल आणि मलकापूर उपबाजारातील रेखांकन करणं आणि कचऱ्यापासून बायोगॅस प्रकल्प उभारला जाणार आहे. मार्केट यार्डात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची घोषणाही त्यांनी केली. फळ आणि भाजी मार्केटमधील सेस नगावर आकारावा, शाहू सांस्कृतिक भवनची डागडुजी करावी अशा मागण्या प्रसाद वळंजू यांनी केल्या. वैभव सावर्डेकर, विवेक शेटे, मनोहर चूग यांच्यासह अन्य सभासदांनी प्रश्न विचारले. सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांच्या आई-वडिलांचा गुळाची ढेप देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपसभापती सोनाली पाटील, संचालक भारत पाटील भुयेकर, सूर्यकांत पाटील, संभाजी पाटील, राजाराम चव्हाण, नंदकुमार वळंजू, कुमार आहुजा, संदीप वरंडेकर, नाना कांबळे, सुयोग वाडकर, पांडुरंग काशीद उपस्थित होते.